तिरुपतीच्या प्रसादात जनावरांची चरबी असल्याचा चंद्राबाबू यांनी आरोप केलेला आहे. तिरुपती येथील लाडूच्या प्रसादात तुपाऐवजी चरबी असल्याचा मुख्यमंत्री चंद्राबाबू यांनी गंभीर आरोप केलाय. चंद्राबाबूंनी जगन रेड्डींवर गंभीर आरोप केलाय. तिरुपती बालाजीच्या प्रसादात तुपाऐवजी जनावरांच्या चरबीचा वापर केला गेला आहे. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रेड्डींवर आरोप केला गेला आहे. चंद्रबाबू नायडू यांनी आरोप केलाय. तिरुपती बालाजीच्या प्रसादात तुपाऐवजी जनावरांच्या चरबीचा वापर केला गेलाय. वायएसआर काँग्रेसने तिरुमलाच्या पावित्र्याला कलंक लावला आहे. अन्नदानमच्या गुणवत्तेशी वायएसआर काँग्रेसने तडजोड केली आहे. वायएसआर काँग्रेसने हिंदू समाजाच्या भावनांना दुखावले आहे. आता प्रसादामध्ये खरे तूप, स्वच्छता आणि उत्तम दर्जा लक्षात ठेवला जाईल.